महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बदलण्यात आला आहे. आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दुसरेच कोणी तर आहेत. कोण आहेत? एवढंच नाही तर महाराष्ट्राच्या न्यायपालिकेला सुद्धा बदलण्यात आलं आहे. म्हणजे हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट यासाठी सुद्धा नवीन जजची आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. खरं असेल का हे? बघावं लागेल. एवढंच नाही आहे, महाराष्ट्रातल्या तपास यंत्रणांचे तमाम अधिकारी बदललेत आणि या सगळ्यावर कोणाची नियुक्ती झाली आहे, कोणाला घेतलं गेलंय, हेच तर पाहायचंय आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये. मोठी गंमत आहे. नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहता Analyser आणि महाराष्ट्रात कोणकोणते बदल झाले तेच बघण्यासाठी आपण आज आलेलो आहोत. हा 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 मी इतर यूट्यूबच्या व्हिडिओ सारखा उगाचच ताणून ताणून चिक्की करणार नाहीये. आपल्याला गुडदाणी करायची नाहीये, त्यामुळे आधीच स्पष्ट करतो, हा उपहास आहे, उपहास. खरंच असं घडलेलं नाहीये. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री अजूनही देवेंद्र फडणवीसच आहेत आणि पुढची पाच वर्ष तेच राहणार आहेत. महाराष्ट्राच्या न्यायव्यवस्थेत कोणता बदल करण्यात आलेली आलेला नाहीये, त्यांच्या पद्धतीप्रमाणे तेच राहणार आहेत. ना ईडी, ना सीबीआय, ना एटीएस, ना एनआयए, ना सीआयडी, ना अन्य कोणती यंत्रणा बदलण्यात आली आहे, तीच आहे. पण स्वतःला तसे समजून आपणच यंत्रणा झालो आहोत तपासणारी, आपणच न्यायाधीश झालो आहोत आणि आपणच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनलो आहोत, अशा आविर्भावात वागणारी काही माणसं आहेत. त्याच माणसांची ओळख करून आपल्याला घ्यायची आहे. माणिकराव कोकाटेंचं मंत्रिपद जाणार, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मोठे फेरबदल होणार, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातून काही जणांची गच्छंती होणार तर काही जणांचं पुनरागमन होणार, धनंजय मुंडे यांना प्रवेश मिळणार, तानाजी सावंतांची एंट्री होणार, माणिकराव कोकाटे निघून जाणार, अमक्यांचं मंत्रिपद बदलणार. या सगळ्या घोषणा या सगळ्या घोषणा मीडियाने करून टाकल्या होत्या. मीडियाने रोज रोज नव्या माणसाला रोज शपथविधी करणे आणि रोज नवनवीन नावे घेणे हा प्रकार चालला होता. मी माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याची बातमी चालत होती त्या दिवशी मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावर अजित पवारांच्या दालनामध्ये हजर होतो.
तिथे जाताना माणिकराव कोकाटेंच्या सोबत जी मीडिया करत होती ना, ते माणिकराव कोकाटेंची हत्याच झाली असती. ते थांबले असते आणि बोलले असते तर. कॅमेऱ्याचे लाईट्स, बो माग हात ओढत, पाय ओढत, त्या सरकत्या जिन्यावरून वर चढत. अरे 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 अरे, माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घ्यायचा होता का जीव घ्यायचा होता, अशी वेळ आली होती. मीडियानी घोषित करून टाकलं होतं की राजीनामा झाला. उलटवलं अजित पवारांनी. आणि का झाला नाही तर या सगळ्यांनी ते घोषित केलं होतं, राज्याच्या सरकारचा मुख्यमंत्री निर्णय घेत असतो, मीडिया नाही. मीडिया क्षणभरासाठी स्वतःच मुख्यमंत्री बनली होती. आजकाल तर मीडिया कोर्ट झालाय हो, कोर्ट. ते कुणी काय चर्चा करतं, कुणी काय चर्चा करतं, त्या चर्चांच्या मध्ये तासभर झुंजी लावून द्यायच्या कोंबड्यांच्या कॉक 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 करत इकडचा प्रवक्ता चोच मारतो, तिकडचा प्रवक्ता चोच मारतो, कुणी शिवीगाळ करतो आणि हा निवेदक सांगतो भाषा नीट वापरा, भाषा नीट वापरा. अरे तू हे उद्युक्त करतो आणि भाषा नीट वापरा, भाषा नीट वापरा म्हणत जजच्या खुर्चीवर जाऊन बसायचा प्रयत्न करतो. या मीडियाच्या पत्रकारांना, निवेदकांना कोण दिला न्यायाधीश होण्याचा अधिकार? हायकोर्टाचे न्यायाधीश येऊन बसलेत, जिल्हा न्यायालयाचे न्यायाधीश येऊन बसलेत. कोर्टाने असा निर्णय दिलाच कसा? यावर कोर्ट काय निर्णय देईल? ते कोर्ट घातलेले कोर्ट करून आणून बसवतात, ज्यांचा साला आयुष्य गेलं शाळा सायकली दुरुस्त करण्यात आणि इंग्रजी शिकविण्यात, त्यांना घंटातज्ञ म्हणून बसवता आणि ते निकाल देऊ लागतात. त्यांनी सांगितलेलंच खरं आहे असं म्हणायचं आणि आपण न्यायाधीशाच्या खुर्चीत जाऊन बसायचं. हे धंदे मीडियावाल्यांनी सुरू केलेत. मीडिया मुख्यमंत्री बनतोय, मीडिया जज बनतोय आणि तपासाच्या विषयात तर करू विचारच करू नका. नको तिथं घुसतील, नको तिथं घुसतील लोकांच्या बेडरूममध्ये. अरे अजूनही काही संकेत आहेत, म्हणजे तश्तर पे और बिस्तर पे नहीं जाना चाहिए लोगों के. पण घाणेरड्या सवयी जातील तर ना, जातातच, घुसतात आणि तिथे जाऊन लोकांच्या खाजगी विषयाला बाहेर काढून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. अरे कोण कोण धुतल्या तांदळासारखा या जगामध्ये? प्रत्येकाची काही ना काहीतरी स्टोरी आहे. ज्याची छापली जाते ना तो बदनाम होतो आणि ज्याची झाकून जाते ना तो कधीच समोर येत नाही. पण यांना सी I D व्हायचंय, एन I A व्हायचंय, ए टी एस व्हायचंय. तिथे काश्मीरात काय झालं याच्याविषयीच्या खबरा हे देत आहेत, याच्याविषयीच्या खबरा हे देत आहेत, काय चूक झाली होती. अरे तुम्ही एवढेच तज्ज्ञ आहात, एवढेच हुशार आहात, तर जा ना तिथे, हा बूम टाकून द्या आणि बंदुका घेऊन जा लढायला, बघू कळतं काय ते, तिथे तर फाटेल.
काय आहे, या सगळ्या पत्रकारांना मंत्रालयात जाऊन आपली आपली कामं करून घ्यायची सवय लागली आहे, आपलं वैभव वाढवायची सवय लागली आहे. चार चार कोटीचे दादरला यांचे फ्लॅट व्हायला लागलेत. आधीचा एक कोटी असतानाचा चार कोटीचा दादरला होतोय आणि पुन्हा कंत्राट मिळावे म्हणून मंत्र्यांच्या बंगल्यात घुसून कंत्राट देता का कंत्राट म्हणत फिरतायत. कोणी कंत्राटदारांचं लांगुल चालन करत त्यांच्याकडून कमिशन मिळावं म्हणून मंत्रालयाचे खेटे घालतोय, तर कोणी काही मिळतंय का अजून आपल्याला एखाद्याची बदलीचं फाईल पुढे करून काही मिळतंय का याचा विचार करून खोट घोळ चालू आहे. या सगळ्या पत्रकारांना तपास यंत्रणा झाल्यासारखं वाटतंय. म्हणजे ते गाणं आहे ना, आमदार झाल्यासारखं वाटतंय, तसं यांना C I D, N I A, A T S झाल्यासारखं वाटतंय, यांना जज झाल्यासारखं वाटतंय आणि यांना मुख्यमंत्री झाल्यासारखं सुद्धा वाटतंय. तुम्हालाही वाटतंय का? नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.